वर कोर्टाने ताशेरे ओढले की काही लोकांवर तुम्ही आरोप केले पण त्याच्यात काहीही तथ्य नाही किंवा ईडीनीही सांगितलंय की हो, आम्ही यांची इन्क्वायरी लावली. दुसरा ईडीचा भाग सांगते. ईडी बद्दल ती एक स्वायत्त संस्था अनेक वर्ष राहिलेली आहे, पण ड्रग्ज माफिया, ड्रग्ज ह्या सगळ्याबद्दल झिरो टॉलरन्स हा देशात, जगात आणि आपल्या राज्यात असलाच पाहिजे. ड्रग्जची तस्करी होते ही हे तुम्हाला कॉम्प्लिमेंट केलं पाहिजे, मीडियानी ती स्टोरी ब्रेक केली. त्यामुळे मेसेजिंगमध्ये पण कन्सिस्टन्सी, सातत्य असलं पाहिजे ना. तर याच्यासाठी ड्रग्ज विरोधात जर मोठं काही भारत महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार करत असेल तर आम्ही ताकदीने सरकार बरोबर उभं राहू. नाही, मला काय आश्चर्य वाटत नाही आणि ह्याच्याबद्दल मी मागच्याही आठवड्यात माननीय देवेंद्रजींना एक पत्र लिहिलं होतं की तुळजापूर जे आपल्या सगळ्यांचं श्रद्धेचं स्थान आहे, फक्त महाराष्ट्रात नाही देशात श्रद्धेचं स्थान आहे, त्या तुळजापुरात ड्रग्सची तस्करी होते ही हे तुम्हाला कॉम्प्लिमेंट केलं पाहिजे, मीडियानी ती स्टोरी ब्रेक केली. त्याच्यानंतर ज्या माणसाला त्याच्यात अटक झाली त्याला तुम्ही सत्तेतल्या पक्षात घेता, काय मेसेज तुम्ही देता? त्यामुळे मेसेजिंगमध्ये पण कन्सिस्टन्सी, सातत्य असलं पाहिजे ना. आणि मी अनेक वेळा माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की काही गोष्टींमध्ये आपले मतभेद आपण बाजूला ठेवले पाहिजे. ड्रग्ज असतील, चुकीच्या घटना ज्या तुम्ही म्हणता अशा होत असतील तर याच्यासाठी ड्रग्ज विरोधात जर मोठं काही भारत महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार करत असेल तर आम्ही ताकदीने सरकार बरोबर उभं राहू. पण ड्रग्ज माफिया, ड्रग्ज ह्या सगळ्याबद्दल झिरो टॉलरन्स हा देशात, जगात आणि आपल्या राज्यात असलाच पाहिजे.
यांनी सुद्धा याच प्रकरणामध्ये बोलताना असं म्हटलेलं आहे, कारण अजित पवार पुन्हा एकदा दिल्लीला गेले होते असं कळतंय, तर त्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं उत्तर दिलंय की जर दिल्लीला गेल्यामुळे Amit Shah आंना जर भेटल्यामुळे या सगळ्या चौकशा थांबणार असतील, सत्तर कोटीचा जसा व्यवहार झालेला होता तो तो भ्रष्टाचार तोच जसा दाबला गेला होता, तसा जर पार्थ पवारांचाही भ्रष्टाचार भेट घेतल्यामुळे जर दाबला जात असेल तर वेळ आलेली आहे की Amit Shah यांना सुद्धा कोर्टात खेचलं गेलं पाहिजे, ईडीला सुद्धा कोर्टात खेचलं गेलं पाहिजे.
बघा, एकतर अंजलीताई ह्या एक ॲक्टिव्हिस्ट आहेत, त्यांनी अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये खूप कष्ट करून आणि त्या अभ्यासपूर्वक आरोप वगैरे करत असतात आणि त्या कोर्टात वगैरे जातात, तो त्यांना अधिकार संविधानाने दिलेला आहे. हा पहिला भाग. दुसरा ईडीचा भाग सांगते. ईडी बद्दल ती एक स्वायत्त संस्था अनेक वर्ष राहिलेली आहे, पण मी अनेक वेळा ह्याच्यावर बोललेले की एक अदृश्य शक्ती त्याच्या मागे आहे आणि अनेक वेळा कोर्टातून हा आरोप मी करत नाहीये, प्लीज I repeat myself, की ईडीवर कोर्टाने ताशेरे ओढलेत. मी नाही म्हणत आहे, हे वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे की ईडीवर वर कोर्टाने ताशेरे ओढले की काही लोकांवर तुम्ही आरोप केले पण त्याच्यात काहीही तथ्य नाही किंवा ईडीनीही सांगितलंय की हो, आम्ही यांची इन्क्वायरी लावली आणि त्याच्यात काहीच तथ्य सापडलं नाही आणि त्याच्यावर कोर्टाने ताशेरे ओढलेले. त्याच्यामुळे मला असं वाटतं संस्था चांगली आहे, पण त्याच्या मागची जी अदृश्य शक्ती आहे त्या कदाचित त्या अदृश्य शक्तीमुळे ह्या गोष्टी होत असतील अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि हेच वर्तमानपत्र आणि चॅनल्सवरच्या आलेल्या माहितींवरनं मी तुम्हाला सांगते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.